नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर शहरातील एक धक्कादायक वास्तव्य जे आहे सध्या तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत या लाईव्हच्या माध्यमातून. आपण बघत आहात बदलापूरमध्ये सध्या मागणाऱ्यांची जी संख्या आहे ती दिवसांदिवस वाढत चाललेली आहे. ज्या वयामध्ये मुलींनी शिक्षण घ्यायला पाहिजे त्याच वयामध्ये कुठेतरी अशा काही अल्पवयीन मुली जे आहेत ते आपल्याला रस्त्यावरती मागताना जे आहे ते भीक मागताना बघायला मिळतात आणि खरंच ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे. पण मात्र हे लोक आले कुठून आहेत आणि हे आहे कुठले हे बघणं, याचा शोध घेणं खूप जास्त गरजेचं ठरणार आहे. आपण बघतोय आता सध्या ही जी परिस्थिती आहे ती ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहे. आता आपण बदलापूर पश्चिम परिसरामध्ये आहोत. उल्हास नदीच्या अगदी किनाऱ्यावरती असलेला आपला जो पेट्रोल पंप आहे त्या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी देखील आपल्याला हे भयंकर दृश्य जे ते आता बघायला मिळत आहेत. नेमके आपण खूप वेळेला बघतो की लहान मुलं जे आहे त्यांचा ट्रॅफिकिंगचा जो काही मामला आहे तो समोर येत असतो, पण त्या लोकांना त्या मुलींना कोणीतरी चोरून आणतो, इकडून तिकडून पकडून आणतो, दुसरीकडे कुठेतरी त्यांना भीक मागायसाठी सोडले जातं. हे आपण क्राईम पेट्रोलच्या माध्यमातून खूप वेळेला असे एपिसोड बघितलेले असतात. बदलापूर सारख्या शहरामध्ये जर आपण एक वर्षांपूर्वी बघत असाल तर हे दृश्य आपल्याला कुठेच बघायला मिळत नव्हतं, पण आता जर आपण बघत असाल तर हे दृश्य आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळत आहे. आणि या गोष्टींवरती जर आता देखील आळा घातले गेला नाही तर ही भयंकर परिस्थिती होणार आहे. म्हणजे प्रत्येक ठिकठिकाणी, सार्वजनिक ठिकाणं असू द्या नाहीतर कुठेही असू द्या, हे जे परिस्थिती आहे ही आपल्याला बघायला मिळेल. आज एका ठिकाणी आपण बघत आहोत की मुलींसाठी जे आहेत अनेक अशा उपाययोजना केल्या जातात, परंतु कुठेतरी ह्या छोट्या मुली आल्या कुठून, या मुली कोणाच्या आहेत आणि यांच्यावरती ही परिस्थिती आली का, तर या गोष्टींकडे खरंच लक्ष जे ते दिलं पाहिजे का यांना कोणीतरी ऑपरेट करतंय का, यांचं काहीतरी कुठून तरी यांचं जे रिमोट आहे ते दुसरं कोणाच्या हातात आहे का, मग हे एवढे सगळे आले कुठून, का यांना कोणी भीक मागायला भाग पाडतंय का? तर हा सगळा जो काही प्रकार आहे तो खरंच प्रशासनाने याच्याकडे गांभीर्यपूर्वक जे आहे ते लक्ष दिलं पाहिजे. इकडे ये ना, तुझं नाव काय? नाम क्या है आपका? हाँ, आपका नाम? डरो मत, डरो मत, मैं दीदी हूँ आपकी, डरो मत.
प्रिया.
आपका नाम क्या है?
प्रिया.
प्रिया, आप कहाँ से आए हो?
घर पे चल.
इधर आओ तुम भी बाबू, इधर आओ. वो तुम्हारी बहन है?
नहीं.
तुम यहाँ पे कहाँ से आए हो? अरे इधर तो आओ. प्रिया, बघा ती पळून गेली. भयंकर प्रकारे बघा त्याचे. ए तू इकडे ये. इकडे ये तू. हे बघा, हे आता जर नाही थांबलं ना बदलापूरकरांनो, ही बदलापूरची भयंकर अवस्था होणार आहे बदलापूर शहराची. हे वास्तव्य आपण दाखवतो आहे म्हटल्यावरती अनेक जे संकट आहे बदलापूर शहरावरती ते देखील येऊ शकतं. आणि जर आताच या गोष्टींना जर आपण आळा नाही घातला तर खूप भयंकर प्रकार बदलापूर शहरात घडू शकतात. आता या मुली कुठून आल्या आहेत, काय आल्या, त्यांना काही माहित नाही. फक्त त्यांना चार पैसे कमवायचे. पता है कहाँ से आए हो? मम्मी पापा कोण है पता है? इधर आओ. ए बघा, काहीच घेणं देणं नाहीये, म्हणजे त्यांना मुलींना कळतही नाही. आणि हा सर्रास हा जो प्रकार आहे, आता याच्यावरती प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे. कारण आपण बघतो की भीक मागणाऱ्यांची संख्या बदलापूर शहरामध्ये आपल्याला नाही बघायला मिळत होती. एक वर्षापूर्वी जर तुम्ही ही संख्या बघितली तर शून्य संख्या असं म्हणायला हरकत नाही. बदलापूर सारख्या चांगल्या शहरामध्ये जर असा काही प्रकार होत आहेत, ठीक आहे, ते गरीब आहेत, मान्य करतो, प्रत्येकाने गरिबी अनुभवलेली आहे, पण हे प्रकार गांभीर्याने घेण्यासारखे आहेत की नाही तुम्ही सांगा. कोणीतरी येतं आणि ह्या चिमुकल्या मुली ज्यांचं शिक्षण घेण्याचं वय आहे त्या जर बदलापूरमध्ये अशा पद्धतीने आपल्याला बघायला मिळत आहेत तर यांनाही मदत करायला पाहिजे की नाही? तुम्हाला काय वाटतं? मोठे मोठे आपण कार्यक्रम बदलापूर शहरामध्ये साजरे करतो, ते कार्यक्रम करण्याबरोबरच बदलापूर शहराचं खरी परिस्थिती काय आहे त्याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. ह्या मुली आल्या कुठून, यांना कोण भीक मागायला भाग पाडताय आणि एवढी काय मजबुरी आहे की ह्या इथे भीक मागतायत, या सगळ्या गोष्टींचा जे आहे लक्ष दिलं गेलं पाहिजे. आपण त्या साईडला जाऊया, तिथून त्या मुली ज्या आहेत आपल्याला बघायला मिळाल्या. आता नेमके हे जे आहे तिथे जे उल्हास नदीच्या किनाऱ्यावरती होऊ शकतं ते इथे काही काम करत असतील आणि काम करत असताना ते इथे आलेत, पण आता कुठलं काम सुरू आहे, आता काय काम सुरू आहे? आता आपण जर इथे बघत असाल तर पुलाचं काम देखील पूर्ण झालेलं आहे. इथे कुठेही आपल्याला कसल्याही पद्धतीचं काम जे आहे ते चालू असलेलं बघायला मिळत नाही. जत्रेचं बोलत असाल तर जत्रा देखील त्या ठिकाणी आहे, मागे गणेशोत्सवाची जत्रा त्या साईडला आहे. मग हे लोक इथे काय करतायत आणि करत असतील ठीक आहे, त्यांची मजबुरी आहे, मग लहान मुलांकडनं भीक मागायला लावतायत, हे सुद्धा खूप मोठा आणि गांभीर्याने घेण्याचा विषय आहे. आज आपण हा विषय तुमच्यापर्यंत मांडलाय. जर तुम्ही आवाज उठवणार असाल तर नक्कीच आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून सांगा, नाहीतर ही परिस्थिती उद्या अशी होईल की रस्त्यावर चालणं देखील मुश्किल होणार आहे आणि रस्त्यावर चालत असताना प्रत्येक व्यक्ती या लहान लहान मुलींचे निरागस चेहरे घेऊन जर तुम्हाला भीक मागेल आणि तुम्हाला नाविलाज असताना त्यांना 10 रुपये, 5 रुपये, 1 रुपये द्यावा लागेल. ते आपण वारंवार सांगतोय, ते गरीब असतील, त्यांची मजबुरी असेल, प्रश्नचिन्ह तो नाहीये या ठिकाणी. प्रश्न हा आहे की हे एवढे लोक या ठिकाणी येतायत कुठून, या अल्पवयीन मुली भीक का मागतायत आणि ज्या वयात त्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे त्या वयामध्ये त्यांच्यावरती अशी परिस्थिती का येते, याच्यावरती काहीच का लक्ष दिलं जात नाहीये? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की येऊ द्या. आणि बदलापूर शहर जे सुसंस्कृत सांस्कृतिक शहर म्हणून ओळखले जातं त्या शहरामध्ये जर असे प्रकार समोर येत असतील तर खरंच याकडे प्रशासनाने देखील लक्ष जे ते दिले गेलं पाहिजे. चला तिथे जाऊया आपण.
हे बघा, एका साईडला आपण हे बघतोय, हे ठीक आहे, गरीब गरीब आहेत ते, त्यांचा उदरनिर्वाह जो आहे एका ठिकाणी करतायत. ही वास्तव्य परिस्थिती आहे खरं तर. परंतु अशाच परिस्थितीमध्ये ह्या मुलांनी भीक मागून खायचं हा कुठला प्रकार आहे? मग कुठले लोकप्रतिनिधी असतील, कोणी असेल, ते ह्या लोकांना का मदत नाही करत? यांना मदत का नाही करत? यांनाही मदत केली पाहिजे. आता ही आपण बघतोय उघड्यावरती स्वयंपाक करतायत, यांनाही मदत केली पाहिजे. मग यांना मदत का नाही केली जात? मग नेमकं प्रकार काय आहे? एक टायमाचा उदरनिर्वाह करण्यासाठी जर यांना भटकावं लागत असेल तर यांनाही मदत करा, काय असेल ते. आप लोग कहाँ से आए हो?
हम नाशिक से आए हो.
का आलात तुम्ही इकडे? कशासाठी आले आहात?
आम्ही ना आजच म्हातारा माणूस आहे, मागून बिकून खातेत. काय कोणी राशन दिलं तर राशन घेत्यात.
किती मुलं आहेत तुम्हाला?
मला 1, 2, 3, 4.
मग तुम्ही फक्त ते मागूनच खाता, तिथे काम नाही करत काही?
काय धंदा करते तर फुगे फागे विकून, तर जत्र्यामध्ये विकू देत नाही, पळवतात, म्हणून बंद करून ठेवलाय.
हे मुलं शाळेत नाही जात काही?
इथं राहत नाही आम्ही, नाशिकला जात राहते.
राहायलाच नाशिकला आहात का तुम्ही?
हो.
मग आता इथे किती दिवस राहणार आहात बदलापूर?
आता उद्याचा दिवस आहे इथं.
इथे कशासाठी आलात? म्हणजे जत्रा होती म्हणून आलात की काय?
हो, जत्र्यासाठी आलो होतो.
मग काय विक्री झालं तुमचं काही?
काहीच नाही, धंदा नाही, काय नाही, असंच बसले उगाच गप.
काय ही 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 छोटी किती जाते?
हा.
ही चिमुकली कितवीला जाते? खाली शाळेत जाते का नाही जात?
नाही जात शाळेत. जात होते, आपल्या याच्यामध्ये बालवाडीमध्ये जात होते, पण ते इकडं आल्यासाठी बंद.
बंद आहे.
हं. हो.
काय नाव तुझं? बघा, आता आता तुम्ही उद्या जाणार का परत नाशिकला? मग तुम्ही तिकडे काय करतात? नाशिकला काय करतात?
तिकडं बी असंच सिग्नलावर राहतेत, घर नाही, दार नाही, काय नाही.
काम नाही देत तुम्हाला कोणी? मग तुम्ही
टिटवाळ्याला राहतो, टिटवाळ्याला राहतेत, तिथं मैदान आहे, तिथं राहतेत.
पण मग असं कोणी काम नाही देत तुम्हाला काही? तुम्ही मागे
काम देत नाही, नाही.
तुझं नाव काय? आपका नाम क्या है बाळा? बाबू, आपका नाम क्या है? मराठी मराठी समजते?
हा.
समजते?
कोमल.
कोमल, कोमल, इकडे ये बाळा, माझ्याकडे ये. हे जेवले की नाही मग तुम्ही लोक?
हे आता स्वयंपाक चाललाय आता.
थांबा आता, मी येते तुमच्याकडे. काय?
बदलापूरचं वास्तव्य आपण बघतोय, एक फॅमिली जे इकडे आलेली आहे, त्यांचं जेवण चाललंय इकडे.
मला कुठं एका जाग्यावर सहाराच नाही.
काय काय बोलतात दादा?
जागा नाही, घर नाही.
काय स्वयंपाक काय करताय आता?
या असली भाजी बनवायला लागली मेथीची.
मेथीची भाजी. मग तुमचं हे नेहमी असंच असतं का?
हा, असंच.
आता तुम्ही एवढे चांगले धष्टपुष्ट आहात, सगळे ज्ञान जवान आहात, मग तुम्हाला काम नाही देत कोणी?
काम नाही करत, जत्रा जत्र्यामध्ये फिरत असते.
जत्रेत काय विकतात? काही फळ?
फुगे, लाईटचे फुगे हे असं विकतात. टिटवाळ्यामध्ये राहायला जातात तर पण तिथून पण हाकलतात. आणि हे पोरं ही सगळे घर नाही दार नाही, त्याच्यामुळे स्कूलमध्ये जात नाही.
पण असं खूप योजना असतात ना तुमच्या लोकांसाठी, मग असं काही योजना
कोणीच करत नाही मदत, कोणीच करत नाही. नाशिकला पण असंच.
हा.
नाशिकचं सगळं आहे, आधार कार्ड आहे आपलं रेवा.
मग तुम्ही असं वोटिंग वगैरे करतात, मतदान वगैरे करतात?
नाही नाही,
नाही करत. वोटिंग वगैरे काही नाहीये तुम्हाला असं?
कोणी येतच नाही आमच्यापाशी, तर काय करायचं?
काय वाटतं, काही काम मिळालं, राहायला घर मिळालं तर तुम्ही करणार का काम धंदा वगैरे?
हा, तसं घर दार मिळाल्यावर बारीक लेकरं सगळे स्कूलमध्ये जात असते ना, मग आम्हाला पण कामही भेटणार.
पण करणार का प्रामाणिकपणे? जर कोणी काम दिलं तुम्हाला तर काम करणार का?
हा, करतात आम्ही काम. बांधकामचं ते काम, सगळंच काम आम्ही करून घेते.
मग येतं तुम्हाला ते सगळं काम येतं, पण मिळत नाहीये म्हणून तुम्ही करू शकत नाहीये असं बोलतोय.
हा. हा. हा.
ओके, आता नाशिकवरून आलाय, मग आता काय करणार इथे, किती दिवस राहणार?
इथं आता उद्या आहे ना, तर उद्या इथनं जाणार आहे दुसरीकडे.
आता ठीक आहे, आता थंडी वगैरे आहे, मग कसं राहायचं, कसं थंडी वाजणार ते काय, मग त्याचं काय?
ते असंच फिरत
असंच.
हा.
आणि पाऊस पडला तर मग?
मग कुठं पण जागा बघून तिथं झोपड्या मारून टाकते.
भयंकर परिस्थिती आहे ही. बघा, आपण बघतोय स्वयंपाक करते दीदी इथे. ताई, तू काय करतेस? तू तू किती वर्ष झाले लग्नाला? नाही माहिती, आठवत नाही. किती किती मुलं आहेत? किती मुलं आहेत?
एक.
एक आहे. तो घाबरत, त्याचं नाव काय आहे?
गोविंद.
किती वर्षाचा आहे? 2 वर्षाचा.
2.
त्याला गरम नाही लागत एवढं चुलीजवळ? चुलीजवळ गरम नाही लागत त्याला? तुला वाटत नाही का तुला काहीतरी असं छान घर पाहिजे राहायला, काही असं वाटतं? मम्मी पप्पा कुठे असतात?
मम्मी पापा नाही.
मम्मी नाही, पप्पा नाही. असं यांना हा गोविंद. आज बघा, आज
केले, मोर्चे काढले, हे काढले, कोणीच नाशिकला तर लय मोर्चे केले पण काहीच भेटलं नाही.
काय बोलतात?
पण कोणी सरकार आमचं ऐकत नाही.
काहीच भेटलं नाही.
कुठं पण जाऊ दे, पण कोणीच आमचं ऐकत नाही आणि मनावर घेत नाही.
तुम्ही लहानाचे मोठे झालात, मग तेव्हा पण शाळेत गेला की नाही गेला?
असं फिरतीवरच आम्ही झाले मोठे. नाशिकला पहिलं राहायच्या पंचवटीमध्ये, तर तिथंच मागू भिकून खाऊन खाऊन मोठे झाले असं.
पण असं वाटत असेल ना की तुमच्या मुलांनी तसं नको व्हायला, त्यांना काहीतरी चांगलं शिक्षण तुम्ही द्यायला पाहिजे.
पण आता सरकार पण आम्हाला जागा फिगा दिली, घर बिर दिले तर तिथं राहणार नाही एका जाग्यावर, मग शाळेमध्ये पण जाणार. आणि असं कोणी काय मदत नाही दिल्यावर कसं काय जाणार?
मदत पाहिजे तुम्हाला फक्त, म्हणजे तुम्ही कामं करायला तयार आहात.
ते आमचा वडील असं मोर्चा फिरच्या करत करत आता म्हातारा झाला आणि लंगडा पण झाला.
म्हणजे त्यांनी केले मोर्चे वगैरे काढले,
लय केलं नाशिकला पण काहीच दिलं नाही.
काय बोलत होते ते? काय बोलायचे? काहीच नाही होणार काय बोलायचे?
ते तिथलं जे जे चव्हाण साहेब आहे त्याच्या त्याच्या हाताखाली होते ते, तर मोर्चे फिरचे काढायचे, दिल्लीला गेले.
पण नाही. मग आता तुम्हाला बदलापूरमध्ये जर कोणी काम दिलं, हा व्हिडिओ बघून जर तुम्हाला कोणी काम दिलं, या मुलांची जबाबदारी जर कोणी घेतली, किती किती मुली आहेत ह्या इथे? 3-4 मुली आहेत ना? यांची जबाबदारी जर कोणी घेतली यांना शिक्षणाची, तर तुम्हाला आवडेल का? आवडेल तुम्हाला?
हा चालेल.
हा? म्हणजे असं राहण्यापेक्षा रस्त्यावरती जर त्यांना कोणी आश्रमात नेलं किंवा त्यांना काही शिक्षणासाठी मदत केली तर तुम्हाला आवडेल ना?
पण त्या असं आश्रम मध्ये जाऊन टाकलं तर नाही नाही, एकदा जर त्यांना टाकलं तर तसं ते नाही राहणार हॉस्टेलमध्ये.
नको पाहिजे, तुमच्या जवळच पाहिजे. बरोबर, सगळ्यांचा आहे.
असं स्कूल मध्ये रोज यायचं जायचं राहिलं तर येतेच जाते.
टाकले होते ताई.
हा
माझ्या बहिणीचे मुलं.
हा हा.
त्याचा नातुंडा 7 वर्षाचा होता, तिला घेऊन गेले शाळा हॉस्टेलमध्ये टाकले, पण त्या पोराला जेवण वाटता टायमी साप पायाला चावलाय. हो, तरी ते लोकांनी दवाखान्यात नेला नाही, चादर अंगावर टाकून झोपून घेतलं.
आश्रमाची
हा, त्याच्यानं एक पोराला औरंगाबाद मध्ये मारून टाकला.
म्हणून तुम्हाला नको वाटतं. पण तुम्हाला जर कोणी बदलापूरमध्ये आता तुम्ही आहात किंवा तुम्ही नाशिकला राहता, तुम्हाला कोणी राहायला घर दिलं, तुम्हाला काम दिली आणि या मुलांना जर, या लहान मुली यांना जर शिक्षणाची सोय केली तर तुम्हाला आवडेल का?
हा, हो हो हो.
त्यांना विचारू आपण.
हा दादा, तुमचे मुलं सांगतायत की तुम्ही खूप मोर्चे वगैरे पण काढलेत असं आणि आता खूप थकलेले आहात. नेमकं काय काय होतं? खरंच मोर्चे काढलेले तुम्ही?
आम्ही पहिले दिल्लीला मोर्चा काढला, दिल्लीपासून नागपूरला गेले, नागपूरपासून आम्ही हायकोर्ट मुंबईला गेले, दगडफेक केली पोलिसांवर, सरकारवर, तरी काहीच आमचं कोणी फिर्याद घेतले नाही आणि कोणी काही दिलं नाही आम्हाला.
काय मागणी होती तेव्हा तुमची?
आमचं फक्त घरदार आणि लेकरांचे शिक्षण करायचं पाहिजे, बस तेवढं.
मग आता कुठं कामाला गेले? हे मुलं तुमची चांगली मुलं आहेत, मग त्यांना कोणी काम देत नाही का?
नाही ना, आता कोणी असं फिरस्तीवरच आहे, नाही देत कोणी.
नाही देत कोणी. भयंकर परिस्थिती आहे बदलापूरकरांना.
नाही म्हणजे हर वर्षाची यात्रा मध्ये आम्हाला यावं लागतं.
ये, तुझं नाव काय?
आरती.
आरती, तुला आवडतं का शाळेत जायला?
गावाला जाते मी.
कितवीला जाते?
दुसरीला.
आरती, तुला काय बनायचंय?
डॉक्टर.
डॉक्टर बनायचंय? नक्की नक्की, 2 मिनिटं द्या. याचं नाव काय? कोण आहे? भाऊ आहे, बहीण आहे तुझी?
बहीण.
बहीण आहे तुझी? मग तू तिला घेऊन फिरते?
ती माझ्यासोबत राहते.
तुला असं कसं तरी नाही वाटत का लोकांना पैसे द्या मागायला, असं पैसे मागायला?
साठी ती किती जुडवा येत नाही तो.
हो ना. हा.
गाईचं दूध तेवढं निघत नाही.
मग तुला डॉक्टर बनायचंय, मग तुला शाळेत जावं लागेल ना? तुझं पूर्ण नाव काय आहे?
आरती अर्जुन काळे.
आता कितवीला आहेस काही?
दुसरीला.
कधी गेली होती शेवटची शाळेमध्ये, कधी गेली होती?
ते जत्रा याच्या पुढे.
जत्रेला यायच्या पहिले. शाळेत मॅडम चांगलं शिकवता का?
हा.
नाशिकला जाते का कुठे जाते शाळेत?
नाशिकला नाही, कोल्हापूरचे.
मग कोल्हापूरच्या शाळेत जाते. ही कोल्हापूरला राहते?
कोल्हापूरला भावाकडे राहते, मोठ्या भावा.
भावाकडे राहते. तुला डॉक्टर बनायचंय ना? नक्की बनणार तू डॉक्टर. बरोबर. छान छान छान, धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची. हा,
केलं पण आमच्या गरीबाकडे पण लक्ष द्यावं, आमचा एवढा इच्छा आहे.
काय बोलतात का?
म्हणजे आपण एवढं करतोय तरी आपल्या गरीबाकडे लक्ष द्यावं सरकारनी, पब्लिक लोकांनी पण.
तुम्हाला पण वाटत नसेल ना मुलींनी असं भीक मागून हे करतात तर नको वाटत असेल ना?
नाही नाही, ही शाळा ते याला सुट्टी करून आणली, जरा आजारी होती म्हणून. म्हणजे सासरवाडीला येत नाही तिथली, म्हणजे गरीब म्हणजे याची शाळा आहेत ना हॉस्टेल, म्हणजे आमच्या
तुम्हाला काय बनवायचं मुलींना? तुम्हाला काय वाटतं काय बनलं पाहिजे?
ज्याच्या शाळा जी शिकन आणि ज्याच्या ती बनवून देते आम्हाला.
ते बनू दे, तुमच्यासारखे दिवस नको यायला पाहिजे त्यांना.
आमच्यासारखे दिवस यायला नकोय. कवा का आम्ही रात्रभर गाड्या घेऊन उभा राहते, त्यांच्याबरोबर त्यांची झोप मोडती, त्यांच्याबरोबर त्यांचं जेवण सगळं जात आहे, त्यांची परिस्थिती आमच्यानी सुद्धा सुधरत नाही.
तुला काय बनायचंय? ये इकडे. आता मी तुला तेव्हा पकडलं तेव्हा आली नाही माझ्याकडे. इकडे काय म्हणायचं तुला?
याच्यासाठी आलते, 20 रुपये दिले त्याला.
आता तिथून बघत नाही.
काय बनायचं बाळा तुला?
पोलीस.
पोलीस बनायचं. आणि पोलीस बनून काय करणार तू? कोणाला मारणार?
चोर को.
चोर को. छान. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. असे भयंकर परिस्थिती आहे सध्या. असे देखील जगाचे असे दुःख बघितल्यावर असं वाटतं की आपण खूप सुखी आहोत, पण आपल्याजवळ जे सुख आहे ते आपण दुसऱ्यांना देखील नक्कीच वाटण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही किती दिवस आहात इथे? आता किती दिवस आहे इथे तुम्ही? ते हाकलतील तुम्हाला. आता व्हिडिओ बघितल्यावर त्यांना ती पण भीती आहे, कारण आपण पहिले स्वरूप ज्या वेळेला दाखवलं त्यावेळेला आम्हाला पण सत्य परिस्थिती माहित नव्हती, पण जेव्हा इथे आलो आणि त्यांचं जेव्हा ऐकून घेतलं आपण की नेमकं त्यांचं ते का इथे आहेत, कशी मजबुरी आहे त्यांची, त्यावेळेला खरंच सत्य परिस्थिती समजली. यांना खरंच 2 दिवस आहेत, आपण मदत करायला पाहिजे. स्थानिक प्रशासनाला आपण विनंती करूया की या गोष्टीकडे खरंच लक्ष द्या. आणि जर ह्या ज्या 4-5 मुली आपल्याला इथे दिसत आहेत यांच्यापैकी एकीला डॉक्टर बनायचं, एकीला पोलीस बनायचं आहे, त्यांच्या शिक्षणाचा जरी खर्च आपण जर कोणी उचलू शकत असाल तर खरंच आयुष्यातली सगळ्यात मोठी आणि महत्वाचा आशीर्वाद जो आहे तो खरंच तुम्हाला लाभेल. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच येऊ द्या. बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.